ठिकाणी संभाजीनगरचे पालकमंत्री माननीय नामदार संजयजी शिरसाट, सामाजिक न्याय मंत्री यांचा सत्कार या ठिकाणी आपण सर्वांच्या वतीने केलेला आहे. मित्रांनो, तुम्हाला माहीत असेल की व्यासपीठावर सर्व मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहेत. वेळ कमी आहे, शिरसाट साहेबांना नांदेडला जायचं आहे आणि म्हणून मी काही जास्त बोलणार नाही. फक्त मी या ठिकाणी एवढंच सांगतो की बाबासाहेब आंबेडकरांनी पीपल्स एज्युकेशन सोसायटी स्थापन केली आणि ही सोसायटी ही लोकांना न्याय देणारी असावी, सर्व गोरगरीब मुलांना शिक्षण देणारी असावी. आणि म्हणून या सोसायटीमध्ये आज आपण जे पाहतोय की आपल्या समाजातील असतील, इतर समाजातील देखील असतील, हे सर्व IAS, IPS, जज, हायकोर्ट, सुप्रीम कोर्ट हे सर्व अधिकारी या संस्थेमधून शिकलेले आहेत. कारण त्यावेळेला बाबासाहेब आंबेडकरांनी ज्यावेळेला स्थापन केली संस्था, त्यावेळेला फक्त एकच मिलिंद महाविद्यालय संभाजीनगरला होतं. विदर्भातून आणि सर्व महाराष्ट्रातून लोक या ठिकाणी शिकायला यायचे आणि स्कॉलरशिप घेऊन ते आपला अभ्यास पूर्ण करायचे. त्याचा मी एक सुद्धा एक विद्यार्थी मिलिंद कॉलेजचा आहे. मी 1976-77ला बॅचला मिलिंद कॉलेजला होतो आणि म्हणून ह्या संस्थेमध्ये आपल्याला डेव्हलपमेंटसाठी पैशाची गरज आहे. आठवले साहेबांनी 1000 कोटीची मागणी या ठिकाणी केली होती आणि 8 जुलैला PESचा वर्धापन दिन मुंबईला यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठान येथे झाला होता आणि त्या प्रतिष्ठानच्या त्या वर्धापन दिनाच्या कार्यक्रमाला संजय शिरसाट हे देखील उपस्थित होते. त्यावेळेचे राज्यपाल देखील उपस्थित होते आणि निकम आपल्या संस्थेचे सदस्य ते देखील उपस्थित होते. तर निकम बोलत असताना त्यांनी सांगितलं की राज्यपालांना ते बोलत होते की राज्यपाल साहेब, या संस्थेच्या विकासासाठी आम्हाला निधीची आवश्यकता आहे. शिरसाट साहेब ताटकन म्हणाले की निकम साहेब, निधी कुणाला मागायचा, किती पैसे पाहिजे हे तुम्ही माझ्याकडे मागणी करा. आणि संजय शिरसाट साहेबांनी आपल्या भाषणातून त्यावेळेला 500 कोटीचे निधी
आजच्या या कार्यक्रमासाठी व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवर, या ठिकाणी उपस्थित या भागातील या कॉलेजचे विद्यार्थी विद्यार्थिनी, आज माझा या ठिकाणी सत्कार ठेवण्यात आला. येताना मी पाहिलं, छावणीपासून माझे बोर्ड लागले होते. गायकवाडांनी सर्व बोर्ड लावून, मगरेंनी बोर्ड लावले, संजय शिरसाट आपला आहे असं सांगायचा प्रयत्न केला.
त्याच्याबद्दल मी त्याचे मनापासून आभार मानतो. 500 कोटीची बातमी इतक्या जोराने मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रात गेली
आता मग अरे एका साईडने घे, इथं उभा राहा ना एका ठिकाणी.
आणि सर्वांना एक सुखद धक्का असा बसला की हे 500 कोटी म्हणजे ताबडतोब मिलिंद कॉलेज किंवा ह्या सगळ्या संस्थेला देण्यात कशी काय सहजासहजी मिळत नाही. कधीतरी 95 साली आपल्याला 3 कोटी रुपये मिळाले होते ते बी ते ग्राउंडसाठी. तर एवढा आनंद झाला होता की 3 कोटी रुपये मिळाले. आणि हा 500 कोटीची न्यूज ही सर्व महाराष्ट्रामध्ये सगळीकडे गेली. प्रत्येक ठिकाणावर मला फोन जरूर आले. त्यांनी सांगितलं की भाऊ तुम्ही 500 कोटी रुपये दिले, तुमचे आभार आभार आभार. बरं, लोक बी आपले असे विचित्र असतात ना, काही गोष्टी मनापासून कराव्या लागतात, ते कधी मानतच नाही. कोणीतरी त्या बातमीमध्ये सुद्धा बातमी तयार केली, मग ते हर्षदीप कांबळेने दिले का संजय शिरसाटने दिले? अरे मूर्खांनो, त्या खात्याचा मंत्री मी आहे, जोपर्यंत माझी सही होत नाही तोपर्यंत फाईल मंजूर होत नाही, हे कळलं कधी? आता हे कॉलेजचे जरी सेक्रेटरी असले, काही जरी असले तर आठवलेच्या सहीशिवाय होणार आहेत का काय? परंतु बातमीमध्ये बातमी काहीतरी तयार करायची आणि त्याच्यामध्ये सुद्धा मतभेद. म्हणजे ठीक आहे, आनंद आहे ना, तोही माणूस माझ्याच हाताखाली सेक्रेटरी आहे, त्याच्यात त्यांनी केलं नाही, मी केलं का सर्वांनी केलं, एक आहे, चला हो चल नाही. काही लोक माझा सत्कार करायला आले, साहेब तुम्ही मिलिंद कॉलेजला या तुमच्या आमच्या संस्थेला वगैरेला तुम्ही 500 कोटी रुपये दिले, तुमचे आभार. म्हणजे मी 500 कोटी रुपये दिले त्याचं काय करणार तुम्हाला माहिती आहे? नाही, मी 500 कोटी रुपये दिले, अरे करायचं काय माहिती आहे का? हे 500 कोटी रुपये म्हणजे काय तिजोरी टाकण्याची रक्कम आहे काय? मग या 500 कोटीमध्ये काय बनणार याचा प्लॅन आपल्याकडे आहे का? आपण काय निर्माण करणार आहोत हे आपल्याला माहिती आहे का? उद्या जर या गायकवाडनी जर सांगायचा प्रयत्न केला की आपल्याला 500 कोटी रुपये मिळाले तर आपण त्याचं काय करणार आहोत, तर त्याच्याकडे त्याचं उत्तर नसणार आहे. तो म्हणशील मी इकडची बिल्डिंग करून घेईन किंवा इकडचं हॉस्टेल करून घेईन. इथपर्यंत मर्यादित आहे, कारण की त्या गोष्टीची आणखी माहिती नाही आहे परिपूर्ण, त्यावर आपण चर्चा करायला लागलो. ते म्हणे साहेब आम्हाला माहीत नाही. मी एक ध्येय मी मनाशी ठरवलेलं होतं, तुम्हाला काय वाटतं याच्यासाठी मी काम केलेलं नाही, तर मला काय वाटतं यासाठी मी ते काम केलं.
बाबासाहेबांची असलेली संस्था ती एकदा बनवायची जेव्हा ठरवली त्या टायमाला त्या पद्धतीने ती नावारूपाला आली पाहिजे. इथे कोण काय आहे त्याच्याशी मला घेणे देणं नाही, परंतु ती संस्था महाराष्ट्रामध्ये एकमेव अशी संस्था दिसली पाहिजे की ज्या संस्थेमध्ये एंट्री करताना सुद्धा अभिमान वाटला पाहिजे, होय माझ्या बाबासाहेबांनी या ठिकाणी घाम गाळला. आज पायऱ्या चढताना घाम येतो, पायऱ्या कशा आहेत ते तर विचारता सोय नाही. मी आता 2-4 पायऱ्या चढल्या, इतक्या काय पायऱ्याचं अंतर असं दिलंय की ते आता गड चढल्यासारखं वाटायला लागलं. नेमकं आपण करतो का? ही एक गोष्ट नाहीये. ही मला 500 कोटी दिल्याचं एवढं समाधान नाहीये मला. तुम्हाला आणखी कल्पना नाही, मी 1200 कोटी रुपये दिले याच्यापूर्वी, त्याच्या काही चर्चा झाली. बाबासाहेबांनी काही गोष्टी ह्या तुम्हाला जाणीवपूर्वक संदेश दिला होता, शिकवलं होतं, त्यांनी सांगितलं होतं. आपण घोषणा देताना काही घोषणा देतो, अंमलबजावणी किती करतो याला महत्व असतं. बाबासाहेबांनी पहिलं काय सांगितलं की शिका. शिका याचा अर्थ काय? तुम्हाला चांगलं शिक्षण घ्यायचं. जर चांगलं शिक्षण घ्यायचं तर चांगलं राहायला जागा पाहिजे. गावात कुशीतला असलेला माणूस ज्याला घरी खायला नाही, तुकडा नाही, ज्याचे आईवडील थकलेले आहेत तर त्याला शिक्षण घ्यायचं. शहरासारख्या ठिकाणी असेल की तालुक्यासारख्या ठिकाणी असेल तर त्यांनी शिक्षण घ्यायचं कसं? तो जाईल कसा? आणि गेल्यानंतर तिथं त्याला राहायची व्यवस्था होईल कधी? याच्याकडे कधीतरी फोकस केलाय का आपण? मी पहिल्यांदा पहिले हॉस्टेल आहे नाही अशातला भाग नाहीये. मी डिपार्टमेंटचा चार्ज घेतल्यानंतर पहिल्यांदा सांगितलं की ते मुलं जे येतात ते माझे मुलं येतील, ग्रामीण भागातले येतील, ते हॉस्टेलमध्ये राहतील. ते हॉस्टेल 3 स्टार जसे हॉटेल असतात ना त्या पद्धतीचं ते हॉस्टेल असलं पाहिजे. तिथं माझा मुलगा शिकेल. मी पहिल्यांदा एका हॉस्टेलला पाहायला गेलो होतो. इथं तुम्ही सगळी बातमी वाचली असेल, मी तिकडे गेलो तो हॉस्टेलला भेट दिली. काय अवस्था त्या हॉस्टेलची. माझ्याबरोबर 2-3 अधिकारी होते, आम्ही गेलो, हे चॅनलवाले होते, गेलो. त्या हॉस्टेलमध्ये फरशा नाही, दरवाजाला कोंडे कड्या नाही, हे नाही ते नाही. मी पण काय आज मंत्री असं तसं नाही झालेलं, सगळं खालीच्या ग्राउंडवरून वर आलेलं आहे. असंच जाता जाता हॉस्टेलच्या त्या लाईनने चाललो, एका खिडकीला पडदा लावलेला होता. मी तो पडदा ओढला, आतून जो आंघोळ करत होता त्याने अशी शिवी दिली जोरात.
आता त्याला काय माहिती बाहेर मंत्री आहे. काचा नाही, खिडक्याला काचा नाही. अशा अवस्थेमध्ये तो आंघोळ करत होता, त्याने दिली. ही अवस्था जर माझी असेल तर माझा तो विद्यार्थी शिकेल कसा? ज्याला खायला व्यवस्थित नाही, ज्याला पाणी आणायचं असेल तर खालच्या मजल्यावरून सहाव्या मजल्यावर पाणी घेऊन जायचे एक बकेट, त्याच्यातच त्याचं आयुष्य घालत. यासाठी 1200 कोटी रुपये मी दिले आणि सांगितलं की 120 हॉस्टेल या आपल्या महाराष्ट्रामध्ये चांगल्या पद्धतीने बनवा, हे माझी घोषणा आहे. तुम्हा सर्व नेत्यांना सांग, जोपर्यंत आपला विद्यार्थी शिकणार नाही तोपर्यंत समाजामध्ये परिवर्तन होणार नाही. हे बाबासाहेबांचं स्वप्न होतं. हे तुमचं माझं स्वप्न नाही आहे, त्यांचं स्वप्न. हे जे सगळे कोट घातले बसलेले आहेत हे माझे मित्र आहेत. एक काळ ह्यांचा कसा तो विचार त्यांना, हे आम्ही पाहिलेलं, अनुभवलेलं आहे. हे जे काही संकट आम्ही पाहिलेले तर येणाऱ्या पिढीला त्या संकटाच्या पुन्हा ती संकट त्यांच्या येऊ नये त्यांच्या नशिबी, म्हणून हा आपण आलेली संधी वाया घालवायची नसते. मी काम करताना तो दृष्टिकोन ठेवतो जो समाजासाठी उपयोगाचा. भीमा कोरेगावला शिकडत होतो, लाखो रुपये जातो. तुम्हाला माहिती आहे एका दिवसाचा खर्च किती करतो आम्ही? माझ्या खात्यातर्फे ते खर्च होतो. त्या एका दिवसाच्या त्या 1 जानेवारीच्या त्या कार्यक्रमाचा खर्च किती माहिती आहे? 15 कोटी रुपये. 15 कोटी रुपये खर्च होतो. दुसऱ्या दिवशी पुन्हा झाडं सुरू केली 7. 15 कोटी रुपये शासन खर्च करतंय. तिथं काय तुम्ही गेले असाल तर अनेक जण भीमा कोरेगावला गेले असाल. इकडून एक रॅम्पवर चढायचं, दुसरीकडे उतरायचं, दुसऱ्या रॅम्पवर उतरायचं, तिसरीकडे जायचं. ते लाकडाचे ठेवलेलं रॅम्प, त्याच्याशिवाय तिथं असलेल्या त्या स्तंभाला मोठे फुलं लावलेले असतात. अभिवादन केलं का सर्प सर्प म्हणत बाहेर कधी निघतो आपल्याला माहीत पडत. अरे ज्यांनी ते बलिदान दिलं त्या लोकांचं जर स्मारकाला वंदन करायला जायचं असेल तर अभिमान वाटला पाहिजे. 100 कोटी रुपये जर ठेवलेत आणि चांगलं काम करा असं सांगितलं, एक ज्ञान झालं पाहिजे. तुमचे पैसे वाया गेले नाही पाहिजे. तुम्हाला मिळणारा जे काही अनुदान किंवा तुम्हाला शासनातर्फे जी मदत मिळते ती कधीही चुकीच्या मार्गाला लागली नाही पाहिजे, चांगल्या कामाला गेली. आज आपण इकडे 500 कोटी रुपये देतो, हे मला एक नंदनवन बनवायचं या ठिकाणी, एक वेगळा संकल्प माझ्या डोक्यामध्ये. पुढच्या आठवड्यामध्ये आमची कमिटी येते, आमच्याकडे ऑलरेडी मॅप तयार आहे, त्याच्यात पुन्हा आणखी काय चेंजेस करायचे त्या संदर्भामध्ये सगळे आमचे अधिकारी सर्वांना बोलवलेलं आहे मी इथं. माझं काम इथं हार फुलं घेऊन संपत नाही, मला स्वतःला त्याच्यात झोकून द्यावं लागेल, त्या टायमाला हे काम होईल.
नाही तर मग आपलं आहेच, तो त्या गटाचा आणि तो त्या गटाचा, आणि तुम्ही ह्या ह्या त्या गटाचे ते त्या गटाचा राहिला ना तर ह्या गटात आलेले पैसे त्या गटात जातील, मग काही बोलू नका. आलेली संधी जर तुम्ही कर्मदरिद्र प्रमाणामुळे तुमच्या आपसातल्या भांडणामुळे वाया घालवशाल, याच्यानंतर आयुष्यात तुम्हाला पैसे मिळणार नाही, हे लक्षात ठेवा. हे लक्षात ठेवा, अत्यंत गांभीर्याने मी बोलतोय. हे आणले आणताना मला जो त्रास झाला हे मला माहिती आहे. सत्कार होताना सोपा वाटतो, पैसे आणताना किती अडचणी आल्या ते माझ्या जीवाला माहिती. आणि फक्त संजय शिरसाट आहे म्हणून ते पैसे आले एवढं लक्षात ठेवा. आपली प्रतिमाच अशी भांडखोराची,
म्हणून मी सांगितलं ना, महाराष्ट्राला संजय शिरसाट सांगायची गरज नाही.
आपली प्रतिमाच आपण अशी करून ठेवली, आपण की कुणाची भिडायला काही कमी करत नाही. अरे आपल्या रक्तातच ते संघर्ष हा आपल्या रक्तात आहे. आणि संघर्ष करायचा असेल तर तुम्हाला तुमचा आवाज वाढला पाहिजे का नाही? तुमच्या आवाजामध्ये तो दम असला पाहिजे. आशीर्वादावर जगणार आम्ही नाही, आम्ही आमच्या नशिबावर जगणारे नाही, तर आमच्या मेहनतीवर जाऊन पुढे जाणारे म्हटले लोक. हे करायला तुम्ही काही करू शकता. हे इथे सर्व मान्यवरच आहे, हे पुण्याचे कुलगुरू राहिलेले आहे. जर संकटाला जर फेस केला नसता, कष्ट घेतले नसते तर पुण्यासारख्या शहराचे युनिव्हर्सिटीचे कुलगुरू शक्य नाही. संध्या ह्या मिळवाव्या लागतात. संधी द्यायला कोणी ताटात तुम्हाला वाटत असे परसून घेऊन येणारे नाही. तुम्हाला संधी तुमच्यासाठी हिसकून घ्यावी लागते, एक लक्षात ठेवा. फक्त तुमची इमानदारी त्याच्याबरोबर असते. म्हणून आज जे दिलेलं आहे ते फार छोटं आहे, आणखी भरपूर द्यायचं. मला तुमच्याशी संवाद साधताना मनापासून फार आनंद होतो. मला कधीतरी मनातली खदखद ज्याला म्हणतात ना, तुमच्या समोर एकदा काढायचीच आहे मला. एक तर तुम्ही तुमची बरोबरी मी करतो, नाही तर तुम्ही माझी बरोबरी करता. हे शाब्दिक भांडण आपल्याला करायचं नाही. मला तुमच्या डोक्यात असलेलं जे काय कचरा आहे थोडा एकदा साफ करायचा आहे, परंतु वेळेचा अभाव आहे, मला जास्त बोलता येत नाही. मला आता इथून नांदेडला जायचं, नांदेडला जायला 4 तास लागतील आणि 4 वाजेचा तिथं कार्यक्रम आहे. आता पोहोचायला आता जरी निघलो तरी 5 वाजतील, रस्त्यामध्ये चहा न पिता गेलो तर. म्हणून आता हा हे सर्व धावपळ आहे. नांदेडला जायचं, नांदेडमध्ये अनेक कार्यक्रम आहेत, ते करून रात्री 2-2:30 वाजता घरी यायचं, पुन्हा उद्या बुलढाण्याला जायचं, हे सर्व करतोय. एक संधी मला जी मिळालेली, त्या संधीचं कुठेतरी आपण समाजासाठी असतो, या लोकांसाठी एक आठवण असावी. काही लोक जसं सांगतात, ही वीट बाबासाहेबांनी रचली, हे यांनी केलं, ते त्यांनी केलं, त्याच्यामध्ये कुठेतरी संजय शिरसाटचं छोटंसं नाव जरी आलं ना तरी मला समाधान. असलेल्या या चळवळीमध्ये पूर्वीचा काळ वेगळा होता, परंतु आता या असलेल्या चळवळीमध्ये आपल्या सारख्याचा कुठेतरी कुणाच्या जरी तोंडून एक चांगला शब्द जरी निघाला तर मला वाटतं त्याच्यापेक्षा जास्त मोठं प्रमाणपत्र दुसरं नाही आहे. एक संधीचं सोनं करण्याचा जो काही संकल्प माझा आहे, मी तुम्हाला सर्वांना विनंती करेन, हे संकल्प पूर्ण करताना तुमच्या सर्वांची साथ पाहिजे. तुम्ही हे समजू नका, अरे ह्या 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 सोसायटीचं कोण अध्यक्ष आहे, कोण उपाध्यक्ष आहे, कोण काय करतं हे समजू नका. मी तुम्हाला हे सांगतो, या संस्थेचे तुम्ही सुद्धा एक घटक आहात. ही संस्था तुमची आहे, ही संस्था तुमच्यासाठी आहे, म्हणून ही माझी संस्था आहे आणि या संस्थेसाठी मला झटायचं आहे. या पद्धतीने जर आपण एकमेकाला साथ दिली तर मला वाटतं महाराष्ट्रात सर्वात चांगलं आणि देखणं या एक ह्या कॅम्पस होईल. तुम्ही 500 कोटी हे नाममात्र समजून चला, पैसे कसे आणायचे ते मला चांगलं माहिती आहे, हे मला चांगलं माहिती आहे. 20 वर्ष त्या राजकारणामध्ये मी आहे, विधानसभेतून पैसे कसे आणायचे याची जाणीव मला आहे आणि ते आणेल. फक्त तुमची साथ पाहिजे. नसता काम सुरू झालं आणि दुसरा येऊन बोलायला लागला, एकदा जर काम थांबलं आयुष्यामध्ये दुसरी ईट इथे लागणार नाही, याला लक्षात ठेवा. ते यासाठी सांगतोय, एवढं सिरियसली सांगतोय, लोक तुमच्यामध्ये भांडणं होतील याकडे लक्ष ठेवून आहे. तुमच्या आपसामध्ये काही ना काही घडवावं असा लोकांचा मानस आहे. तुम्ही त्यांना साथ देणार आहात की बाबासाहेबांच्या विचाराला साथ देणार आहात हे तुम्ही ठरवा. पुन्हा एकदा तुमच्या सर्वांच्या या ठिकाणी मनापासून आभार मानतो. धन्यवाद. जय हिंद.
नाही, मी आधीच सांगितल्याप्रमाणे की एक किंवा दोन कॉलेजचा प्रश्न नाही आहे. पीपल्स एज्युकेशन सोसायटीचे जे कॉलेजेस आहेत, हां, त्या ओव्हरऑल त्यांची परिस्थिती, एखादं कॉलेज थोडंसं इतरांच्यापेक्षा थोडंसं बरं असणार आहे, पण ओव्हरऑल परिस्थिती जर पाहिली तर पीपल्स एज्युकेशनच्या सोसायटीच्या अंतर्गत जे कॉलेजेस आहेत त्यांची परिस्थिती फार चांगली नाही आहे. ओके, त्याचे कारणं आता एवढ्या जवळजवळ 1945पासून जर आपण पाहिलं तर जवळजवळ 70-80 वर्षाचा इतिहास आहे. जेवढं त्याच्यामध्ये आपण योगदान द्यायला पाहिजे होतं किंवा सुधारणा होण्याकरता जे प्रयत्न करायला पाहिजे होते ते झालं गेलेलं आहे. पण आत्ता आपल्याला एक संधी आहे, हां, एक चांगल्या प्रकारची संधी उपलब्ध आहे, लोक कमिटेड आहेत, तर त्याच्यामुळे सगळेच महाविद्यालयाची सुधारणा करण्याचं, इन्फ्रास्ट्रक्चर करण्याचं हीच आमची प्राथमिकता राहणार आहे. कुठल्याही एका महाविद्यालयाच्या बाबतीमध्ये नाहीच आहे, सगळ्याच महाविद्यालयाच्या बाबतीमध्ये बोलत आहोत.
Okay, thank you sir.